नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे मुळ्या शेंगाची फ्राय बनवायचा कसा. तर इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मुळ्या शेंगा आहेत मोठ्या मोठ्या अशा लांबड्या चिरून घेतलेल्या आहेत बघा आपल्याला. आणि ॲज it is टाकायचं आहे. नुसतं मीठ जरी टाकलं तर खूप छान टेस्टी लागते आणि त्याची भाजी पण बनवू शकतो आपण याची. पण मी आज सिंपल फ्राय बनवणार आहे इथे. आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. आणि हे लगेच भाजतं. हे पहिल्या बाजारामध्ये छोट्या असायच्या, पहिल्या जुन्या होत्या, हे आता वेगळ्या आल्यात वेस्टर्न. त्या तिखट पण खूप असतात बऱ्यापैकी आणि चव पण चांगली लागते त्याची आणि खूप लांबड्या असतात त्या. अशा आहे त्यामुळे शेंगा. साधारण दोन ते तीन मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये तेलामध्येच. आणि हाय फ्लेम केलेले आहे मी. छान असं चरचर भाजून घ्यायचं आहे बघा. आणि हे जास्त मी निवडत बसलेलं नाही आहे, कारण एक तर शेंगा खूप लांबड्या होत्या आणि वेळ पण खूप कमी होता, त्यामुळे मी असं केलेलं आहे इथे. आणि इकडे बघा माझी मेथीची ताजी भाजी होती. एक शेतकरी रस्त्यात भेटला, मग त्यांच्याकडून मी आणल्या होत्या दोन ते तीन पेंड्या मिळाल्या. तीस रुपयाला दोन पेंड्या दिल्या आहेत, खूप मोठ्या पेंड्या होत्या. आणि मस्त अशी भाजी केली, थोडंसं पाणी घातलेलं आहे जेणेकरून मुलांना छान अशी भाजी गिरं शिजवली जाईल अशी. आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी जे शिंदोडे देऊन झाकून ठेवायचं आहे बघा. खूप छान लागते हे तोंडी लावायला भाजी मुळ्याची. मग गावाकडचे लोक कच्ची पण खातात आणि अशी फ्राय करून पण खूप छान लागते ही भाजी खायला. थोडंसं पाणी टाकून आपण इथं साधारण दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आणि झाकून शिजवायचं आहे. हे बघा भाजी तयार झाली, थोडंसं पाणी जे राहिले ते मी आटवून घेते की मोठा गॅस करून. असं आहे आजचं दुपारचं जेवण. मस्त अशी ताजी भाजी आहे मेथीची, सोबत आहे तोंडी लावायला मुळ्याच्या शेंगा आणि थोडीशी हिरवी चटणी म्हणजे खरडा घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत आहे चपाती.